होय, जर तुम्हाला आयुष्यात काही मोठं करायचं असेल तर सगळ्यात आधी एक चांगली सवय तुमच्यात निर्माण करा. तुम्ही ती सवय लावाल, मग ती तुम्हाला मोठं बनवेल. सवय ही डोंगरासारखी, जर तुम्ही समोर उभे राहून ओरडलात तर काही वेळाने तोच डोंगर तुमच्यावर तो आवाज फेकून देईल. कोणतीही वाईट सवय मोडण्याचा उत्तम मार्ग ती चांगल्या सवयीने बदलणे होय. म्हणजे जर तुम्हाला तुमचा मोबाईल रात्री उशिरापर्यंत वापरण्याची सवय असेल तर तो वेळ गिटार शिकण्यात घालवा. सवय लागायला आणि सवय मोडायला वेळ लागतो. एखाद्याला सिगरेट ओढायची सवय असेल तर त्याने पहिल्याच दिवसात 20 सिगरेट ओढायला सुरुवात केलेली नसते. त्याचप्रमाणे जर त्याला सिगरेट सोडायची असेल तर एका दिवसात ते सोडणे कठीण होऊ शकते. त्यामुळे दिवसभरात एक एक सिगरेटचे सेवन कमी करून तो व्यक्ती सिगरेट सोडू शकतो. वाईट सवय सोडण्याचे धैर्य तेव्हा तुटते जेव्हा आपण जोशमध्ये तिला सोडण्याचा निर्णय घेतो. लक्षात ठेवा की कोणतेही काम करताना मेंदूकडून एक सिग्नल येतो, म्हणजेच पूर्ण करता धरता आहे आपला मेंदू. आपल्या मेंदू शरीराच्या मागणीसमोर शरण गेला आहे. त्यामुळे तुम्ही हळूहळू मनाला समजवा, कंट्रोल करायला शिका. तुम्ही एका महिन्याने याच व्हिडिओवरती येऊन लिहाल की होय, मी सोडून दिली माझी वाईट सवय. अरे मित्रा, तुझ्यापेक्षा कोणतीच सवय मोठी नाही. अहो, सवयीचं काय, पण या जगात काहीही तुमच्यापेक्षा मोठे नाही. फक्त तुम्ही स्वतःला मेंदूच्या स्वाधीन केलं आहे. तुम्ही तुमच्या सवयीला एवढे महत्त्व दिलं आहे की तुमचे अस्तित्वच नष्ट झाले आहे. आणि असे असेल तर तुम्ही तुमची वाईट सवय कधीच सोडू शकणार नाही. अहो, एक काय हजार वाईट सवय तुम्ही सोडू शकता. तुम्हाला हजार वाईट सवयी पण नाहीयेत, मग कशाला गुलाम व्हायचे वाईट सवयीचे? तुला सर्व माहीत आहे. तुला वेळेवर उठावे लागेल, तुला वेळेवर आंघोळ करावी लागेल, तुला वेळेवर अभ्यास करावा लागेल, प्रत्येक काम वेळेवर करावं लागेल, बाहेरचे जंक फूड अवॉइड करावे लागतील, आई वडील जे सांगतील ते तुला पाळावं लागेल, मोबाईलपेक्षा खऱ्या आयुष्याकडे जास्त लक्ष द्यावे लागेल, मित्रांपेक्षा कुटुंबाकडे जास्त लक्ष द्यावं लागेल, प्रेमापेक्षा करिअरकडे जास्त लक्ष द्यावं लागेल. कारण it's all about priorities. महत्त्वाच्या कामाचा आदर करा, निरुपयोगी गोष्टींना लाथ मारा आणि ऐका, घर बांधायलाही वेळ लागतो. त्यामुळे एक वाईट सवय देखील एका दिवसात सोडली जाणार नाही. आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही हे करू शकता, कारण तुम्ही त्या लायक आहात. स्वतःला ओळखा, प्रत्येक वेळी स्वतःला जाणीव करून द्या की वाईट सवय सोडली नाही तर तुमच्या भविष्यावर, तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होईल. ही एक पॉझिटिव्ह भीती आहे जी तुम्हाला हिंमत देईल की मला यातून बाहेर यायचं आहे.